सुस्वागतम. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण चाणक्य नीती अध्याय पहिल्याचे ज्ञान घेऊया. व्यक्ती श्रेष्ठ होण्यासाठी काय केले पाहिजे? तिन्ही जगाचा स्वामी सर्वशक्तिमान श्री भगवान विष्णूला नमन करत मी एका राज्यासाठी नीतिशास्त्राच्या सिद्धांतांना सांगत आहे. मी हे सूत्र अनेक शास्त्रांचा आधार घेऊन सांगत आहे. जो व्यक्ती शास्त्रांच्या सूत्राचा अभ्यास करून ज्ञान ग्रहण करतो त्यास अत्यंत वैभवशाली कर्तव्याचे सिद्धांत माहिती होतात. त्यास कर्तव्य श्रेष्ठ होण्याचे ज्ञान प्राप्त होते. कोणत्या गोष्टीचे अनुकरण केले पाहिजे व कोणत्या गोष्टीचे नाही याचे ज्ञान प्राप्त होते. त्यास चांगले तसेच वाईटाचे ज्ञान होईल व शेवटी सर्वोत्तमाचे ज्ञानसुद्धा होईल. म्हणून मी लोकांचे कल्याण करण्यासाठी असे ज्ञान सांगेन ज्यामुळे सर्व वस्तूंना ते बरोबर असलेल्या दृष्टिकोनातून बघतील. एक विद्वान व्यक्ती सुद्धा अतिकष्टात पडतो जेव्हा तो मूर्खास उपदेश देतो, जेव्हा तो एक दुष्ट पत्नीचे पालन पोषण करतो, जेव्हा तो कुणी दुःखी व्यक्तीबरोबर घनिष्ठ संबंध बनवतो. म्हणून विद्वान माणसाने या तीन गोष्टीपासून दूर राहिले पाहिजे. दुष्ट पत्नी, खोटे बोलणारा मित्र, बदमाश नोकर आणि सापाबरोबर राहणे साक्षात मृत्यूच्या बरोबर आहे. व्यक्तीस धनसंचय का केला पाहिजे? प्रत्येक व्यक्तीस येणाऱ्या संकटांवर मात करण्यासाठी धनसंचय केला पाहिजे. त्याने धनसंपत्तीचा त्याग करून सुद्धा पत्नीची सुरक्षा केली पाहिजे. पण जेव्हा त्याला स्वतःचा जीव वाचवण्याची वेळ येते तेव्हा त्याने धन व पत्नी दोघांनाही तुच्छ समजले पाहिजे. भविष्यात येणाऱ्या संकटांना तोंड देण्यासाठी धनसंचय करा असा विचार अजिबात करू नका की श्रीमंतास संकट कसले. जेव्हा धन तुमचा साथ सोडते तेव्हा संघटित धनसुद्धा वेगाने कमी होण्यास सुरुवात होते. माणसाने कुठल्या ठिकाणी राहू नये. अशा देशात राहू नका जिथे तुमची कुणी इज्जत करत नाही, जिथे तुम्हाला रोजगार मिळत नाही, जिथे तुमचा कुणी मित्र नाही, जिथे तुम्हाला काही ज्ञान मिळत नाही.
असल्या ठिकाणी एक दिवस पण राहू नका जिथे खालील पाच गोष्टी नाहीत. एक धनवान व्यक्ती म्हणजेच बँक, एक ब्राह्मण जो वेदशास्त्रामध्ये निपुण आहे म्हणजेच शाळा, एक राजा म्हणजेच सरकार, एक नदी म्हणजेच पाण्याचा स्रोत, एक चिकित्सक म्हणजेच डॉक्टर. बँक, शाळा, सरकार, पाण्याचा स्रोत, डॉक्टर हे वरील सर्व राहण्याच्या ठिकाणी असणे आवश्यक आहेत. बुद्धिमान व्यक्तीस अशा देशात कधीच गेले नाही पाहिजे जिथे एक रोजगार कमविण्याचे साधन नाही, दोन जिथे लोकांना कोणत्याही गोष्टीचे भय नाही, सरकार, पोलीस, समाजाचे भय नाही, तीन जिथे लोकांना कसलीही लाज वाटत नाही, निर्लज्ज लोकांचा देश, चार जिथे विद्वान लोक नाहीत, पाच जिथे दान धर्म करण्याची लोकांची वृत्ती नाही. कुणाची पारख केव्हा केली पाहिजे? नोकराची परीक्षा तेव्हा करा जेव्हा तो कर्तव्याचे पालन करत नसेल. उदाहरणार्थ जेव्हा तो सुटीवर असेल किंवा कामावर नसेल. नातेवाईकाची परीक्षा तेव्हा करा जेव्हा तुम्ही संकटात सापडलेले असाल. मित्राची परीक्षा कठीण परिस्थितीत करा. पत्नीची परीक्षा तेव्हा करा जेव्हा तुमचा वेळ चांगला चालू नाही. खरा मित्र तोच आहे जो खालील परिस्थितीत तुम्हाला सोडून जात नाही. एक, जेव्हा आवश्यकता असेल तेव्हा. दोन, काही दुर्घटना झाल्यास. तीन, जेव्हा दुष्काळ पडला असेल. चार, जेव्हा युद्ध चालू असेल. पाच, जेव्हा आपल्याला कोर्टात, पोलिसांकडे व सरकारकडे जावे लागते. सहा, जेव्हा तुम्हाला स्मशानभूमीत जावे लागेल म्हणजेच तुमच्या दुःखाच्या वेळी. तोच तुमचा खरा मित्र. लग्न कोणत्या मुलीशी केले पाहिजे? बुद्धिमान व्यक्तीस इज्जतदार घराण्यातील अविवाहित मुलीशी जरी ती अपंग असेल तरी लग्न केले पाहिजे. त्याने नीच घराण्यातील अतिशय सुंदर मुलीशी देखील लग्न करू नये. लग्न हे बरोबरीच्या घराण्यातील मुलीशीच केले पाहिजे. आपल्यापेक्षा गरीब अथवा श्रीमंत मुलीशी लग्न करू नये. या पाचवर कधीच विश्वास करू नका. नदी, ज्या व्यक्तीकडे अस्त्रशस्त्र आहे, नख आणि सिंग असलेले पशु, श्री, इथे भोळी भाबडी दिसणारी स्त्री समजावे. राजघराण्यातील लोकांवर म्हणजेच आजचे राजकीय नेते.
नदी, ज्या व्यक्तीकडे अस्त्रशस्त्र आहे, ज्या पशुस नख आणि शिंग आहेत, भोळी भाबडी दिसणारी स्त्री आणि राजकीय नेते या पाच लोकांवर, वस्तूंवर कधीच विश्वास करू नका. ज्ञान कुणाकडून ग्रहण करावे? जर शक्य असेल तर विषमधून सुद्धा अमृत काढून घ्या. अमृत उपयोगी आहे. जर सोने गटारमध्ये पडले असेल तर काढून घ्या, स्वच्छ करा व स्वीकार करा. नीच कुळात जन्म घेतलेल्याकडून सुद्धा सर्वोत्तम ज्ञान ग्रहण करा. याच प्रकारे एखाद्या बदनाम घरातील मुलगी महान गुणांनी संपन्न आहे व ती तुम्हाला काही ज्ञान देत असेल तर ते ग्रहण करा. जो व्यक्ती नाशवंत वस्तूसाठी अविनाशी वस्तू सोडून देतो तर त्याच्या हातातून अविनाशी वस्तू तर चाललीच जाते, पण नश्वरलाही तो विमुख होतो. स्त्रीमध्ये पुरुषांपेक्षा भूक दुप्पट असते, लज्जा चारपट असते, साहस सहापट असते आणि काम वासना आठपट असते. आमचा चॅनल आवडला असेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.